ತಿಂಗಳುಗಳು ಮತ್ತು ಋತುಗಳು ಮಾರ್ಚ್ ಏಪ್ರಿಲ್ ಚೈತ್ರ ಏಪ್ರಿಲ್ ಮೇ ವೈಶಾಖ ವಸಂತ ಋತು ಮೇ ಜೂನ್ ಜ್ಯೇಷ್ಠ ಜೂನ್ ಜುಲೈ ಆಷಾಢ ಗ್ರೀಷ್ಮ ಋತು जुलै ऑगस्ट श्रावण ऑगस्ट सप्टेंबर भाद्रपद वर्ष ऋतू सप्टेंबर ऑक्टोबर आश्विन अक्टोबर नोव्हेंबर करदू नोवेंबर डिसेंबर मार्गशिर डिसेंबर जानेवारी, पौष हेमंत ऋतू जानेवारी फेब्रुवारी माघ फेब्रुवारी मार्च फाल्गुण शिशिर ऋतू धन्यवाद